आले सर्जा राजाच्या ज्योतीने सजलेले माऊली, सजलेले माऊली आलेल्या
नमस्कार माऊली, यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण माऊलींसाठी पुण्यात भेटीला आलो आहे.
आणि जेव्हा संपन्न होतो अशा सोहळ्याचं तुम्ही जे नियोजन करता खरंच कौतुकाची अशी गोष्ट आहे. तुम्हा सर्व पंचमंडळीचं आम्ही या ठिकाणी शिवसेना पुणे शहराच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करीत आहोत, मनपूर्वक स्वागत करीत आहोत. या पंचमंडळीचं पुनश्च एकदा या चौकात शिवमल्हार सेवा प्रतिष्ठान, श्री गणेश सेवा मंडळ ट्रस्ट, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा समिती मनपूर्वक स्वागत करीत आहे, सहर्ष स्वागत करीत आहे. हा मानाचा पहिला अश्व आपल्या समोरून मार्गस्थ होतोय. हे अश्व जेव्हा उभं रिंगण, गोल रिंगण जेव्हा संपन्न करीत असतात, या अश्वधारे या अश्वाचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. अंकली शहरातून निघालेले हे अश्व कर्नाटका आणि मग माऊलीरायांचं दर्शन ते घेऊन या सोहळ्यात सहभागी होतात. जयघोष करावा ही विनंती आहे. जसजसा रथ पुढे येईल, आपण पुणेकरांना आपल्या मुखातून फक्त एकच आवाज, वारकरी संप्रदायाचं या वैष्णवांचं अर्थानं डोळ्याचं पारणं फिटावं असा हा रथात विराजमान झालेली माझी माऊली आले आले सर्जा राजाच्या ज्योतीने सजलेले माऊली, सजलेले माऊली आलेल्या या माऊली रथात रथाचे स्वागत करणाऱ्या सर्वांना मला स्वागत आहे. रथात या विश्वाची माऊली थोडा एक क्षणभर थांबवा, रथ कृपया थांबवा, रथ हॅलो एक दोन मिनिटं फक्त या चौकात आपलं स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. माऊली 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 माऊली.
या ठिकाणी जी दिंडी मार्गस्थ होतीये त्या दिंडीत सहभागी झालेल्या हजारो वारकरी बांधवांचं स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला. वा माऊली, वा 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 माऊली. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माऊलींचं दर्शन झालं असेल तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर राहा.